ग्रामपंचायत कर्मचारी संपावर. पंचायत समिती फुलंब्री येथे कर्मचारी यांचे अमरण उपोषण. फुलंब्री तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागील एकोणीस महिन्याच्या वेतनाची रक्कम तीन दिवसात संबंधित ग्रामपंचायत खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तरी या ग्रामपंचायत कर्मचारी यांना अद्यापपर्यंत रक्कम वाटप केली नाही. कर्मचारी यांच्या प्रमुख मागण्या: ग्रामपंचायत कर्मचारी यांची एकोणीस महिन्याची फरकाची रक्कम ग्रामपंचायतच्या अहवालानुसार तीन दिवसात खात्यात जमा करा. जी पी एफ ची पंचायत समितीकडे जमा असलेली रक्कम तत्काळ खात्यात जमा करा. ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी यांची संयुक्त बैठक घेऊन कर्मचारी यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याबाबत. पंचायत समिती फुलंब्री येथील पंचायत विभागातील कर्मचारी ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या बाबतीत भेदभाव करतात, त्यांना समज देण्यात यावी. माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही, त्या बाबतीत आपण लक्ष घालावे व पगार लवकर द्यावा. या मागणीसाठी आज पंचायत समितीसमोर अमरण उपोषण छेडले आहे.